अनेक ठिकाणी सापडतील की जेव्हा गोपालकृष्ण हस्तिनापुरात आले, कुंतीला भेटले. कुंती म्हणाली, माझे पाचही हे पांडव वनवासात आहेत, त्यांनी तुला का पाठवलंय? शिष्टाईला पाठवलंय. काय शिष्टाई करणार आहेत? काही नाही, धर्मराजांनी निरोप पाठवलाय, साम्राज्य नाही मिळालं तरी चालेल, पाच गावं दिली तरी आम्ही संतुष्ट राहू. तेव्हा कुंतीनं सुद्धा हाच निरोप पाठवलाय, कृष्णा तुला काय बोलायचं ते बोल, पण पाच गावावर जर तह होणार असेल तर पांडवांना निरोप सांग, आई म्हणून माझं नाव लहानं सोडा आता, कुंतीपुत्र नाही म्हणायचं. मी तुम्हाला सम्राट होण्यासाठी जन्माला घातलं, न्याय सांभाळणारे सम्राट माझी मुलं असतील म्हणून मी माझ्या मनाची स्वप्न उभी केली होती, ही जर ढासळून टाकून यासली पाच गावं घेऊन गप बसायचं असेल, आम्ही कुंतीपुत्र आहोत हे मात्र सांगू नका. या एका अमृतवचनाने पांडव जे उठलेत, पुन्हा भारत सम्राटपद हाती घेतलं, ह्या सुधारच महत्वाचा. देवा लक्ष्मी नको, सुधारस नको, ती कल्पवल्ली नको. कल्पवल्ली म्हणजे काय? कल्पवृक्ष सगळ्यांना पाठ आहे. कल्पवृक्ष काय करतो? त्याच्या खाली बसलेल्या माणसाला तो जी इच्छा करेल ते देतो. पण कल्पवृक्षामध्ये एक वैगुण्य आहे, खालच्या माणसाची इच्छा वाईट असेल तर, चुकीची असेल तर ती सुधारण्याची ताकद कल्पवृक्षाकडे नाही. तो तुमची मनातली कल्पना पूर्ण करतो, पण मनात चांगली कल्पना येईल याची खात्री तो देत नाही ना. आफळे बुवाला कल्पवृक्ष सापडला, पाणी तरी मागा. पांडुरंगाने येऊन आफळे बुवांना सांगितलं, आफळे बुवा किती प्रवास करता, उद्या आता परत उन्हात प्रवास करणार, एक पाच मिनिटासाठी कल्पवृक्ष देतो तुम्हाला, धन्यवाद. केव्हा दिसेल? उद्याच्या दिवसात अचानक कुठेतरी दिसेल. अरे वा, कधी दिसेल? आता कधी दिसेल सांगितल्यावर अचानक या शब्दाला काही अर्थ आहे का? मी तुम्हाला आधी म्हटलं अचानक दिसेल, पॉइंट आहे. हो, काही वेळेला मोठमोठ्या लोकांना सुद्धा आपण चुकलोय कळत नाही हो. मी बँकेच्या मॅनेजरच्या टेबलावर अशी पाटी लिहिलेली पाहिली आहे, ज्यांना लिहिता वाचता येत नाही का नाही.